जयसिंगाच्या पुरंदर करारामुळे राजे औरंगजेबाला भेटायला दिल्लीला गेले. औरंगजेबाने कनिष्ठ ओळीत उभे करून अपमान केला. ते तडक दरबार सोडून गेले. पण औरंगजेबाने त्यांना नजरकैद केले. छोटा संभाजी आणि राजे बरेच दिवस नजरकैदेत होते. राजांना सोडण्याची औरंगजेबाची इच्छाच नव्हती. इकडे जिजामातेला वार्ता कळताच तिला रडूच कोसळले. माझ्या शिवबाचे काही बरे वाईट तर होणार नाही ना? मनात शंकांनी घर केले. रोज ती आई जगदंबेला ओवाळू लागली. शिवरायांनीही निसटण्याची योजना ठरवली. ते संतांना दानधर्मार्थ फळाचे व मिठाईचे पेटारे पाठवू लागले. आजारपणाचे सोंग त्यांनी छान वठवले. औरंगजेबाला सारे खरे वाटले. अन तो दिवस उजाडला. शिवरायांनी धाडस केले. मिठाईच्या पेटाऱ्यात बसून संभाजीसह पळ काढला. वेषांतर करून ते सर्वप्रथम मथुरेस गेले. तिथे बाल संभाजीला मोरोपंतांच्या मेव्हण्याकडे ठेवले. स्वतः लपत छपत वेषांतर करीत ते रायगडावर पोहोचले. जिजामाता डोळ्यात प्राण आणून त्यांची रोज वाट पाहत होती. जिजामातेने कारभार राजांच्या गैर गैरहजेरीत योग्य पद्धतीने चालवला. बैरागी साधूंनी एक दिवस जिजामातेचे दर्शन मागितले. आश्चर्य म्हणजे त्या बैगा बैराग्याने मातेच्या चरणावर मस्तक टेकवले. तेव्हा जिजामाता गडबडल्या आणि भावपूर्ण होत म्हणाल्या, उठ शिवबा, तू आलास, आम्ही धन्य झालो. देवी पावली, पण माझा बाळ संभाजी कुठे आहे? या प्रश्नावर मात्र शिवाजी राजांनी संभाजीला मथुरेतच ठेवल्याचे सांगितले. जिजामातेला खूप वाईट वाटले, परंतु पुत्र भेटला हेही नसे थोडके. शिवरायांनी मोरोपंतांच्या मेव्हण्याला पंचवीस हजार होन पाठवले. योग्य वेळी ते बाल संभाजीला घेऊन राजगडावर आले. आता शिवाजी राजांचे राज्य दाही दिशा पसरू लागले होते. एकदा जिजामाता शिवरायांना म्हणाली, शिवबा, तू आता स्वतःला राज्याभिषेक करून घे. या हिंदवी स्वराज्याचा राजा हो. मी जाण्यापूर्वी तुझा राज्याभिषेक सोहळा मला बघू दे. ते सुख मला दे. मावळ्यांनी सोळाशे सत्तर साली कोंढाणा सर केला, पण शिवरायांचा जिवलग सोबती तानाजी मालुसरे गेला. राज्याभिषेकापूर्वी कोंढाणा सर करावा अशी माँसाहेबांची इच्छा राजांनी पूर्ण केली.
पण त्यासाठी सिंहाचा बछडा सरदार तानाजी मालुसरे गमवावा लागला. कोंढाणा जिंकल्यानंतर पंधरा दिवसांनी सोयराबाईला पुत्ररत्न झाले. त्याचे नाव राजाराम होय. आता जिजामाता वयोमानाने थकली होती. देवधर्म आणि पुराण श्रवणात वेळ घालवू लागली. राजांनी तिच्यासाठी खास व्यवस्था केली. कारकून, पुराणिक, दिवाण, नोकरचाकर, वैद्य यांची नेमणूक केली होती. म्हातारपणीसुद्धा जिजामातेच्या सुखसोयीत कमतरता नव्हती. शिवरायांनी जिजामातेच्या आज्ञेने स्वतःला राज्याभिषेक करण्याचे ठरविले. सोळाशे चौऱ्याहत्तर हे वैभवी साल उजडले. शिवराज्याभिषेकासाठी रायगड सजू लागला. दूर देशातून अनेक पराक्रमी राजे सरदार आले. सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर रोजी पहाटे पाच वाजता शिवाजीराजे सिंहासनावर बसू बसण्यापूर्वी जिजामातेला प्रणाम करण्यास गेले. मग सोहळा सुरू झाला. गागाभट्टांनी पवित्र नद्यांमधील जलाचा त्यांच्यावर वर्षाव केला. अनेक सरदार मानकऱ्यांचे मुजरे राजांनी स्वीकारले. अष्टप्रधान मंडळ दिमतीला होते. शिवरायांची मुंज करण्यात आली. पुनश्च वैदिक पद्धतीने लग्न लावण्यात आले व संकटनाशक सुवर्णतुला भव्य दिव्य प्रकारे करण्यात आली. प्रत्यक्ष राज्यारोहण समारंभ शके पंधराशे शहाण्णव ज्येष्ठ शुद्ध त्र त्रयोदशी म्हणजे शुक्रवार दिनांक सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर या दिवशी संपन्न झाला. अनेक देश, अगदी गोरे इंग्रजसुद्धा सोहळ्याला भेटवस्तू घेऊन उपस्थित होते. जिजामातेच्या डोळ्यांचे अगदी पारणे फिटले होते जणू या सोहळ्याने. हा अनुपम अवर्णनीय सोहळा पाहून तिचे जीवन कृत्यकृत्य झाले होते. रात्री शिवाजीराजांना जवळ बोलावून तिने आपल्या हाताने स्वतः त्यांची दृष्ट काढली. जिजाऊ म्हणाली, शिवबा, आज तू हिंदवी स्वराज्याचा राजा झालास. पुरुषार्थाची, महापराक्रमाची शर्थ केलीस. प्रजेला निर्भय बनवलेस. म्हाताऱ्या डोळ्यांना हे दाखवून सुखी केलेस. खरंच माझे भाग्य थोर. मी हा सोन्याचा दिवस पाहिला. आता मात्र कसलीच इच्छा राहिली नाही. त्या दिवसानंतर जिजामाता पाचाडला गेली व देवाचे नाव घेत राहू लागली. पाचाडला नित्यक्रम चालू असतानाच अचानक एक दिवस जिजामातेची प्रकृती खूपच बिघडली. तो दिवस होता सतरा जून सोळाशे चौऱ्याहत्तर, म्हणजे राज्याभिषेकानंतर अवघ्या अकरा दिवसांनी मध्यरात्र समयी जिजामातेने आपली इहलोकाची यात्रा संपवली.
प्राण सोडला त्यावेळी शेवटी राजे तिच्या जवळच होते. हे समाधान त्या मातेला मिळाले होते. अखेर राजांना भडभडून आले, पण त्यांचा शोक आतल्या आत होता. कारण लाखांचा पोशिंदा तो, बहुत जनांचा आधारू, ऐसा थोर पुरुष तो शिवराया. राजे कर्तव्याला कधीच चुकले नाहीत. जिजामातेची यशदायी कारकीर्द संपली. खरंच जिजा ही आदर्श पत्नी होती, तसेच ती आदर्श माता होती. तिची थोरवी थोरवी वर्णावी तेवढी थोडी आहे. शब्द अपुरे पडतील तिचे गुणवर्णन करायला. बखरकार म्हणतात, शब्द अपुरे पडतील. आमुची लेखणी थिटी पडे, ऐसी थोर माता असे जिजाई. खरंच आजच्या युगातही जिजाऊसारख्या स्त्रियांची गरज आहे. तिचे चरित्र आदर्शपूर्ण आहे. जय जिजाऊ, जय शिवराय.